ए दत्तू, दत्तू बस रे बस.
काय
चालून चालून मांड्या एवढ्या घासल्यात, आतल्यात कधी पेट घेतील.
वा वा
हा दत्तू नको नको रे नको, दमाला झालं दत्तू.
अहो सर, मी पण काय करू, मी पण रस्ता विसरलो ना.
रस्ता विसरलास?
हा
मुळात तू गाडीत खाली उतरलास का? अरे मी सुसूला जातो तुला सांगून आलो ना, तूच उतरशील.
अहो सर, मी काय करू, मला दोनच किडनी आहेत.
मग आम्हाला किती पाच किडणे आहेत? मॅप बीप सगळं बंद कर. या मॅपच्या नादात इकडे आतमध्ये आलो एवढा.
तर घाबरू नका, काहीतरी करूया.
हा
मला थोडं थोडं माहिती इथलं.
हा
हां, हा उंचपुडीचा प्रदेश आहे.
कुठला?
उंचपुडी.
उंचपुडी.
हा, इथे बुटक्या लोकांचं राज्य आहे.
हा
हो.
तुझा जन्म पण इथलाच काय?
अहो सर, मस्करी करू नका ना, ते फार डेंजर आहे तो सर.
नाही नाही.
सर तुम्ही ना इथे अजिबात ना फिरताना ना ओ असा आवाज काढू नका.
हा
हा, अहो आवाज ऐकला की ते लगेच येतात.
का?
हां, काही करू नका.
अरे ओ
अहो काय एंट्री भाय, कशाला ओरडलात?
सई बघतेस काय? डायलॉगचं आज काय टेन्शन नाही, पाठांतर बिटांतर काय नाही. या स्किटमध्ये मस्त आहेत. यांना वाटतं की रोज या स्किटमध्ये डायलॉग्स बोलतात, बोलतात डायलॉग्स, आम्हाला असंच ऐकू येतं.
Tawachi,
काय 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 करताय ते? काय
स्थिर उभे राहा, ते वास घेतात, वास वास घेतात, वास.
हा ऐक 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 नको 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 नको.
Tawachi, Tawa.
ए अरे दत्तू यार, ऐक, तुझ्या ओळखीचे आहेत, त्यांना सांग ना सोडायला, तुझ्या ओळखीचे आहेत ना.
अहो तुम्ही सोडलात तर सांगे नाही मी, तू मरेल गुदमरून.
हे हे
वा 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 वा
हा बाई, हे हे नाही केलं मी, मुद्दाम नाही केलं, मला कळलं नाही इकडे आलाय, मुद्दाम नाही केलं. ऐक ना भाई, मी मुद्दाम नाही केलं, चुकून झालं ते. I am extremely sorry. Sorry
sorry कशाला बोललात?
सॉरी कशाला बोलू, माझ्यामुळे झालं म्हणून.
सॉरी, हा सॉरी म्हणजे त्यांच्यात I love you असं आहे.
No no sorry, no no no, A bye bye, no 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 no, चुकून बोललो, चुकून बोललो.
मग मग
राणी ढुंगी, राणी ढुंगी,
हा
क्वीन डे, क्वीन डे,
राणी ढुंगी, क्वीन डे, क्वीन डे.
हे मध्येच मी बोलत असताना बसतच का?
ते संसदेपेक्षा जास्त नियम पाळतात.
म्हणजे
संसदेत कसं एक बोलू लागला की सगळे शांत बसतात, तसं.
हा असं आहे काय ते?
हो.
आणि हे क्वीन डे म्हणजे
अहो क्वीन डे म्हणजे त्यांची राणी येते.
राणी येते इथे, राणी येते.
हो.
काय हे, काय काय?
जुंबाडा
या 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 नबसू नबसू.
फंबलडा ही तुम्ही अंडा
No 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 no, मला वाटलं राणी इन्व्हिटेशन देते म्हणून.
no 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 नाही हो, राणी येते. थांबा एक मिनिट. राणी दा वाकुंबा वाकुंबा, तुम्ही पण करा नमस्कार वाकून.
हा राणीदा वाकुंबा वाकुंबा.
वाकुंबा वाकुंबा. अहो काय करताय, पूर्ण वाकून नमस्कार करा ना.
राणीदा एवढंच वाकुंबा, मध्ये येतोय पोटोंबा.
हो काय करताय? पोटोंबा म्हणजे त्यांच्या इथे घाण शिवी.
हा पोटोंबा म्हणजे घाणशी.
हा घाण शिवी.
नो, मी पोटोंबा, मी पोटोंबा चुकून बोललो. I am sorry. Sorry. No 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 no,
काय
अरे मी काय करू आता, मी काय करू?
काही करू नका, तुम्ही शांत उभे राहा. जे करायचं ते ते करतील.
हिंड्रो हिंड्रे हिंड्रे.
या या या
जमाशी नाका दिशा पाका इजा बक्का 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 इजा बक्का अलंगिंजा अलंगिंजा.
हे
या
ते डिनरा डिनरा म्हणजे त्यांच्या जेवणाबद्दल बोलतायत.
हे काय काय बोलतायत काय? आता जेवणाचं जेवणाचं झालं की आपलं सोडतील ना.
इंद्र
अरे आपली पण ताटं सांग, दोन ताट दोन ताटं आमची लावा.
इंद्र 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 इंद्र
डिनरा भुक्कडा डिनरा भुक्कडा. हे खुश झाले ते.
काय करता तुम्ही? नाही, अहो त्या डिनर मध्ये आपल्या दोघांना खाणारे म्हणतायत.
मग ना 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 ए नो राणीदा वाकुंबा, राणीदा वाकुंबा.
इंद्र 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 इंद्र
ऐका मी
पिताला ताची ताता बाचाची माझ्या बाबाची तिच्या कुणाची तू तू तू
अरे आपल्यात नजर करतात ना, आल्याची गेल्याची तसंच आहे ते.
अरे नाही बाबा रे, नाही येत असं.
मी ऐकतो ना. हे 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 what is दिस?
याकिनी दूध, याकिनी दूध.
अरे दत्तू, याकिनी दूध इथे मिळतं, लोक हिमाचलमध्ये जातात, हिमाचलमध्ये. ओ याकिनी दूध,
बाहेर
हो घेऊ नका.
याकिनी
अहो, काय केलं तुम्ही?
काय?
तुम्ही त्यांच्या म्हणण्याचा स्वीकार केलात, आता खाणार तुम्हाला.
No, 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 याकिनी no, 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 no.
नाही,
हिंड्रो हिंडी हिंडो हिंड्रे हिंड्रा एट्रा एट्रे एट्रे
इंद्रबा.
ए ए ए काय बोलतायत?
अहो ते बोलतायत जेवणामध्ये आपल्यापैकी कोणाला खायचं पहिलं.
आ ए नाही तू तू ऐक ना यार, मी मला खूप काय काय करायचं आयुष्यात. तू तुला येत ना भाषा यांची, बोल ना. मी मी रोज तुझ्या घरी येऊन स्वतः दाढी करेन, प्लीज यांच्याशी बोल ना. मला मला सोडव प्लीज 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 प्लीज.
राणी राणिंदा वाकुंबा वाकुंबा
हेट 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 हेट्रे हिंड्रा हवी हुआ
इथलं हवी इथली हिटिंटा काही इथलं डिनरा.
हिटनरा हिट्रा हुआ हिटनरा हिट्रा हुआ
डिनर
काय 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 बोलले काय बोलले दत्तू?
मी
दत्तू काय बोलले काय बोलले?
मी त्यांना बोललो ह्या झाडाला खा.
राणी राणीदा राणीदा वाकुंबा
अबे हिंड्रा वा काय हे ही हे ठिंग हिंड्रा हिंड्रा
राणीदा डिनरा
हिट
ब्रेकफास्ट
हिट हिट ये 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 फु
लाडिंदा लाडिंदा इथे मालाची इपा इपा इथे
नको नको
इची इशा इची 양진 양진 이치 오지
वा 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 बॅडी वा वा. ह्यांचं काय? हो हो वा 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 वा. होय हो, हे काय बोलतात मला काय कळत नाही हो, काय कळत नाही मला.
आ हे कळायला भाषेची गरज नाहीये. हा बोलतो ह्याचं सुक्क करायचं, हा बोलतो ह्याची ग्रेव्ही करायची, एवढं सोपं आहे ते.
अग्निम तुम्हाला अग्निम अग्निम अग्निम
अग्नि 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 अग्नि
अग्नि अग्नि राणीदा, give one chance, give one chance. તમારે मी हे बोलू शकते.
अग्निम अग्निम
अरे तुम्हाला साधी आग लावता येत नाही. उठा उठा उठा, मी तुम्हाला दाखवतोय काय एवढं सोपं आहे बा.
काय अरे कशाला दाखवतोयस तू?
जवारी जवारी जवारी
सॉरी सॉरी, मी प्रोडक्शन वाला आहे ना, तर कोणाकडे काही नसलं की मी लगेच द्यायला जातो.
येडा आहेस का तू? आता ते जाळून आपल्याला पेटवत.
हिटरे हे
ये
तुम्बा पेटू हे आटरे होंडे बेटा.
अरे एकच काडी आहे यार, तुम्हाला पण पेटवता येत नाही. इकडे द्या, हो, इकडे द्या, मी पेटवतो.
हे दत्तू काय करतो?
एवढ्या काय त्याचे काडी पेटवायचं काय, मला येत नाही पेटवायला, मी दाखवतो ना तुम्हाला मस्तपैकी.
दत्तू ऐक, दत्तू, अरे अरे आपल्यावर कुठे पेटवायला लावतोस? दत्तू वेळाच का तू? दत्तू ऐक ना माझं. दत्तू, दत्तू नको रे दत्तू, दत्तू ऐक ना दत्तू.
इलावाता अग्निम अग्निम इलावाता अग्निम इलावाता अग्निम इलावाता इलावाता
अग्निम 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 हिटरे हिटरे हिटरे
आ घे पेटव आधी, आधी ह्याला स्टार्टर म्हणून जाळा.
अरे मी पेटवली. अरे अरे
मी आहे, मी इथे आग लावतो. मी काय घाबरू नको, मी इथे आग लावतो, मी इथे आग लावतो.
हिटरे हिटरे अपशकुन.
अपशकुना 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 अपशकुना.
आईच्या गा सुसू केलीस तू?
नाही हो, माझ्या खिशात पाण्याची बाटली आहे.
अच्छा असं आहे, मला वाटलं ते गेलेत. लवकर पळ आता, चल इकडून, जा, चल चल चल.